हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आज आहे एकादशी. आज सकाळी लवकर उठली, मस्त विठ्ठल रुक्मिणीला छान असा अभिषेक केला, पंचामृताने देवांना स्नान करविलं आणि नंतर म्हटलं चला आता छान असं ह्यांच्यासाठी फराळाला बनवूया, कारण माझ्या मिस्टरांना एकादशी असते आणि मला आणि श्लोकला नसतो. ह्यांनी आम्ही पंढरपूरला असल्यापासून एकादशी करतात, त्यामुळे आमच्या घरी एकादशीला त्यांना उपवास असतो. तर सगळ्यात अगोदर मी सकाळी देवांची छान अशी पूजा करून घेतली आणि प्रत्येक एकादशीला मी विठ्ठल रुक्मिणीला छान असा अभिषेक घालते. दररोज मला मूर्ती धुणं होत नाहीत होत नाहीत म्हणण्यापेक्षा मीच दररोज मूर्तींना आंघोळ वगैरे असं नाही घालत, कारण मी कोणाच तरी ऐकलेलं आहे की लेडीजनी मूर्ती नाही धुतल्या पाहिजे. तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा की हे योग्य आहे किंवा नाही. तर मग सगळ्यात अगोदर माझी छान अशी पूजा झाली होती. नंतर मी रात्रीच्याच वेळेला पूर्ण किचन कट्टा वगैरे क्लीन करून ठेवत होते, त्यामुळे माझ्या गॅसच्या ज्या शेगड्या होत्या त्या भांड्यामध्ये होत्या, त्या घेतल्या, गॅसला छान अशा लावून घेतल्या. आणि सगळ्यात अगोदर आता आमच्या दोघांचा उपवास नसल्यामुळे आम्हाला लेट स्वयंपाक केला तरी चालतो, पण आता ह्यांना एकादशीचा फराळ करायचा असतो, त्यामुळे सगळ्यात अगोदर ह्यांचा फराळाला करायला घेतलं. तर मला रात्री थोडंफार लक्षात होतं, पण मोठा साबुदाणा भिजणार नाही किंवा थोडा होता, त्यामुळे म्हटलं चला आपण सकाळी छोटा साबुदाणाच भिजत घालूया, म्हणजे जास्त वेळही लागणार नाही. कढई गॅसवर गरम केली, त्यामध्ये पुरेसं तेल टाकलं आणि त्यांच्यासाठी घेतला आता साबुदाणा करायला. बटाटा बारीक कापून घेतला, हिरवी मिरची कापून घेतली आणि त्या तेलामध्ये अगोदर म्हटलं आपण उपवासाच्या पापड्या ह्यांच्यासाठी तळून घेऊयात, कारण उपवास म्हटलं की फक्त साबुदाणाच खाऊन कंटाळा यायला लागला, प्रत्येकालाच येतो. आणि माझ्या मिस्टरांनाही सकाळी तेच आणि दुपारी टिफिनला तेच. आपण तरी घरी असल्यावर फळ वगैरे किंवा काही गोष्टी खाऊ शकतो, पण आता जॉब करणाऱ्याला टिफिनला वगैरे त्या गोष्टी शक्य नाही आहेत. त्यामुळे म्हटलं चला ह्यांच्यासाठी वेगळं काहीतरी करूयात, म्हणून साबुदाण्याच्या पापड्या आणि थोडेसे उपवासाचे कुरकुरे असं म्हणून मी त्यांना साबुदाण्याचे काटे. उपवास असेल तर आपल्या बायकांना आपल्याला बायकांना थोडंसं तरी असं रिलॅक्स वाटतं, कारण आपण घरामध्ये माणसं असतो इन मिन तीन्स, पण आपल्याला उपवास असेल तर एवढं काही वाटत नाही, पण जेंट्सला उपवास असेल तर आपलं थोडंसं का होईना काम कमी होतं. मी कमी तर अगदी म्हणू शकत नाही, पण कसं टिफिनला भाजी वगैरे ह्या गोष्टी वेगळ्या बनवण्यापेक्षा आपल्याला एक उसळ आणि थोडंसं दुसरं काही बनवलं तरी भागून जातं आणि आपल्याला असं वाटतं की अरे आज काम खूप कमी आहे. खरंच मला तर असं फील होतं आणि मला वाटते तुम्हाला पण होत असेल. तर मग अशा पद्धतीने मी त्यांना फराळाचं तळून घेतलेलं आहे आणि आत्ता मी घे घेतलेलं आहे उसळ बनवण्यासाठी. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की छोटी उसळ कशी बनवायची, म्हणजे छोटा साबुदाणा कसा बनवायचा. आणि मी असं दुसऱ्यांना म्हणत नाही आहे, माझंच असं झालं. तर मी जेव्हा नवीन नवीन छोटा साबुदाणा बनवायची, म्हणजे कसं मुलींचं एज्युकेशन वगैरे असतं, त्यामुळे आपण जास्त स्वयंपाकाकडे लक्ष देत नाहीत आणि आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टी नाही जमत. आणि तसंच मलाही छोटा उसळ अजिबात बनवायला जमायची नाही. मी त्यामध्ये जसं पाणी आहे तसंच ठेवायची आणि परत ती डायरेक्टली त्यामध्ये ॲड करायची. मग ती उसळ एकदम चिकट अशी व्हायची आणि खायला मला असं वाटायचं की ती उसळ तशीच होती. पण नंतर मग मी यूट्यूबला व्हिडिओज वगैरे बघून ती उसळ बनवायला शिकली.
तर मग अगदी डिटेल तर नाही, पण अगदी थोडीशी माहिती सांगून मी तुम्हाला सांगते की उसळ कशी बनवायची. तर कधीही उसळ बनवण्याच्या अगोदर एक वीस मिनिटं आपल्याला ती उसळ भिजत घालायची आहे आणि त्यामध्ये अगदी एक अर्ध कांड पाणीवरती ठेवायचं आहे, जेणेकरून त्याला जेवढं पाणी लागेल तेवढंच ठेवायचं. ती उसळ ॲटोमॅटिकली मोकळी मोकळी होते. नाहीतर एकतर आपण मोठ्या साबुदाण्यासारखं जास्त पाणी टाकलं तर मग त्यामध्ये पाणी राहिल्यावर आपल्याला ते चाळणीने चाळून घ्यावं लागेल, म्हणून आपण टाकता वेळेस पाणी थोडं टाकायचं. आणि खरंच आज मीही तसंच केलं, एक वीस मिनटं उसळ भिजत घातली आणि त्यामध्ये एक अर्ध कांडं पाणी ठेवलं. ते पाणी पूर्ण उसळीनं शोषून घेतलं आणि मोकळी मोकळी होऊन गेली. नंतर आपण कढईमध्ये तेल टाकूयात, बटाटे टाकू, हिरवी मिरची टाकू, शेंगदाण्याची पूड आणि आपण केलेली मोकळी उसळ. तर एकदा आपण डायरेक्टली ॲड करण्यापेक्षा हाताने मोकळं करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मधामध्ये एकमेकांना चिकटून बसणार नाही. तर अशी छोटीशी पद्धत आहे आणि इतकं सोपं असतं बनवणं, पण आपल्याला काही स्ट्रिक माहीत नसतात, त्यामुळे आपलं बिघडतं. छान उसळ केली, ह्यांना मस्त सर्व केलं, एक बनाना उसळ आणि पापडी असं ह्यांना ब्रेकफास्टसाठी दिलं. आणि आता म्हटलं चला हजबंडचा टिफिन पॅक करण्यासाठी घेऊयात. ह्यांचा छान असा टिफिन पॅक केला. टिफिनमध्ये ह्यांना उसळ आणि एक फ्रूट्स म्हणून ॲपल दिलं व वरती थोडंसं उपवासाचे कुरकुरे आणि पापडी दिली. तर मग आता उरलेले ॲपल्स वगैरे ते मी मला आणि श्लोकला काढून ठेवते एका प्लेटमध्ये आणि उरलेला साबुदाणाही काढून ठेवूयात. तर मग आता ह्यांचा उपवास होता तर ह्यांचं भागलं, पण आता न उपवास नसणाऱ्यांचं काय? तर मग उपवास नसणार म्हणजे श्लोक आणि मी, आणि माझं तर काय, चला म्हटलं आज श्लोकचीच फेवरेट भाजी बनवूयात. श्लोकला भेंडी खूप जास्त आवडते म्हणून घेतली मी भेंडी बनवायला. त्या अगोदर म्हटलं कढईतली उसळ आपण एका वाटीमध्ये काढून ठेवूया आणि त्याच कढईत भेंडी भाजी बनवून घेऊया, म्हणजे जास्त भांडेही भरवायची गरज नाही. तर आता जे काही आपलं छोटं मोठं त्यावर सांडलेलं असेल ते एकदा झटकून घ्यायचं आणि ताट घेऊन आता आपण कणिक मळून घेऊयात. तोपर्यंत भेंडी धुवून ठेवलेली आहे. आणि इथे माझं पिल्लू अगदी एकांकामध्ये एकटंच बसलं आहे, कदाचित आज त्याला करमत नाही म्हणून म्हटलं चला त्याला थोडीशी कंपनी द्यावी. त्याच्यासोबत थोड्याशा गप्पा मारल्या आणि त्याला फ्रेश असं आंघोळ वगैरे घालून चल म्हटलं थोडा वेळ खाली जाऊन येऊ. मग आम्ही बनाना खात खात निघलो आहे खाली. आणि प्लेट तुम्ही आता म्हणताल बनाना कुठे आहे आणि प्लेट कशासाठी, तर ही प्लेट आहे खालून फुलं घेऊन येण्यासाठी, कारण माझ्या बच्चूला खाली जायचं म्हटल्यावर काहीतरी कारण लागतंच आणि बलून्स तर आणि बॉल तर आम्हाला लागतोच, बॉल किंवा कुठलीही एक खेळणी आम्हाला खाली जायला लागतेच. तर मग असंच आम्ही गालामध्ये तोबरा पकडत पकडत निघलो आहे खाली. बरीचशी मुलं असे करतात, जेव्हा त्यांचा मूड नसतो ना खाण्याचा तेव्हा असं गालात तोबरा पकडून बसतात. श्लोक असं अगोदर तर खूप करायचा, हल्ली तरी थोडं कमी करतोय. आणि सरळ आम्ही खाली आलो की जातो मातीमध्ये, मातीत गेला थोडा वेळ खेळला, तोपर्यंत म्हटलं चला आता आपण फुलं तोडून घेऊयात. आणि छान अशी मी फ्रेश आमच्या अंगणातली फुले घेतली.
आणि श्लोकचं असं होतं की मम्मा मला हे फटाके घ्यायचे आहेत. दिवाळी संपून आता जवळपास एक दोन महिने होत आलेत, पण आमचा फटाक्याचा नाद काही जात नाही. मोठ्या मुलांचं पाहून पाहून ही छोटी मुलेही बऱ्याचशा गोष्टी शिकतात आणि माझा श्लोकही हे फटाके वाजवायचे शिकलाय. त्यांनी त्याला इजा वगैरे होऊ शकते म्हणून मी ते फटाके फेकून दिले आणि त्याला लाडीगोडी लावून वरती घेऊन आली. तर तुम्ही पाहू शकता त्याच्या किती जीवावर जाते वरती यायला, त्याला अजिबात वर यायला नको वाटत आहे. मग आम्ही वर आलो. माझी पूजा तर अगोदरच झालेली होती. म्हटलं आता देवाला छान अशी फुले वाहून घेऊयात. एकादशीचा आज विठ्ठल रुक्मिणीला छान असा पंचामृताने अभिषेक केला आणि छान अशी पूजा करून घेतली. तर असं होतं माझं आज एकादशीचं रुटीन आणि ह्यांचा आहोचा उपवास व आमच्या दोघांचं बिना उपवासाचं जेवण. तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. माझं देवघर आणि माझी ही देवांची पूजा कशी वाटली तेही कमेंट करून सांगा. तर असं आहे माझं छोटंसं देवघर आणि आमच्या तिघांचं छान असं रुटीन. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणखी असेच माझे छान छान व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही एकदा माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला असेच सुंदर सुंदर रुटीन आणि माझ्या मुलासोबत माझी दररोजची मस्ती व मी त्याच्यासोबत कशी कामे वगैरे करते हे पाहायला नक्कीच भेटेल. व तुम्हालाही तुमच्या मुलांसोबत कसा टाईम स्पेंड करायचा आहे हे याच्यासाठीही काही आयडियाज मिळतील. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडली असेल आणि माझ्या व्हिडिओमध्ये काही चूक असेल किंवा माझं पूजेमध्ये वगैरे काही चुकत असेल तर तेही तुम्ही कमेंट करून नक्की कळवत जा, जेणेकरून मी माझ्या व्हिडिओमध्ये काही चेंजेस करेल. पुन्हा भेटूया आणखी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.